नमस्कार सगळ्यांना. तर बघा लेकरांच्या आतुरता की ह्याच्यात काय आहे. आता हे ह्याच्यात काय आहे, हे ह्या बाळालाच माहिती, ह्या बाळाने आणली ती. होय बाळ, काय आहे ह्याच्यात?
काय ग?
काय गाडी आहे. तर हे आमचं चाललंय खोलायचं, म्हणलं ती आहे तोपर्यंत खोलूया. तुम्हाला घरी बी नवी आणली, इथं बी एक नवी आणली, दोन दोन गाड्या.
कुठं आहे घरी?
ती कोणती?
हा.
हा. तर ही चाललंय आमचं खोलायचं. म्हणलं पहिलं गिफ्ट ओपन बरं का हे. अजून दोन तीन आहेत पण ती नंतर करू, कारण की ह्यांना आता जायचंय, त्याच्यामुळं ही करायचं चाललंय. कुठे ती टाकलंय ग?
बस त्यांना.
ते का जाऊन
जा की.
इकडचं राहिले. रॅपिंग नीट ठेवा नुसता. हो, लय अजून पॅकिंग कैची लागेल.
आणि असंच आम्ही कुरिअर पॅकिंग करतो, सगळं चिकटपट्ट्या लावून लावून.
मामी ते बॉक्स ठेवा मग कुरिअरला.
हा
कात्री पाहिजे.
कात्री आहे की घरात. थांबा की थोडं, पोरं आतुरता बघा की कशी बोलते ते सगळी चौकून.
ये की मावशी जेवायचे.
आणि थांब मी काढते.
तिकडे वाढत मी इकडे वाढत. अगं नीट काढा. तुम्हाला पण
मला का तांबा चिकटपट्टी तरी काढू द्या.
चोय सगळ्यांनी खेळायचंय, तो नाही खेळायचं.
उलटाच झाला बॉक्स. ती जोडून द्यायची तिला. होय, कसं जोडायची मग?
बघ की बसल का आम्ही त्याच्यावर.
मग बसायचीच गाडी आहे ना, इथं जोडायची होय ही.
आणि मसुडीला दिली असते म्हणली असती म्हणली असती मला पाहिजे ना, तिला कशाला मला पाहिजे
जावा मी धरते. म्हणलं जोडायला.
तिथं बस.
म्हणून.
बघा, नाही तर आपण त्या गाडीची काहीतरी वेगळं जोडून ठेवायचो. टेरी जोडून द्या की एवढे.
ते मी धरते. मम्मी दाखवलं. बोल आता.
अरे गाडी दाखवा म्हणे आम्हाला.
ए व्हिडिओ मधली तू काय इथे सगळे असे. आज तू तरी काय म्हण.
काय नाही म्हणायचं आता आम्हाला भूक.
काय नाही, भूक लागली.
हा
उद्या सकाळ बघू काय.
ही तरी नवी, ही तरी काय बोलायची नाही. तू तुम्ही दोघी तरी बोला.
आम्ही काय बोलू? सगळं जेवायचं चाललंय आपलं मस्त.
सगळे पोटाच्या माग.
सगळी पोटाच्या मागे लागली, कारण का साडेबारा वाजले त्या.
हा
हलकं असं क्वालिटीचं असं निभार
आणि काल लय ताप पडलाय.
का
आहे.
आता कंटाळली. पप्पी बसून हिंडन सगळ्या ह्यात.
हम्म. हा.
चला तर झाली गाडी तयार एकदाची. हे बघा जोडून ही गाडी पण फॅन्सी आली आहे.
वाजते का पिंकी?
नाही वाजत नसेल,
वाजेल.
वाजत असेल किंवा सिल टाकायचे असेल काहीतरी असेल. हा सीएनजी का?
वाजत असेल
<laughs> पेट्रोल वरची नाही, सीएनजी, त्याच्यामुळे वाजत नाही. <laughs> सीएनजी गाडी ही आमची. सीएनजी टाकला की निघालं का? चार्जिंग वरली तसली चार्जिंग लावायची. <laughs> तर चला असू द्या, मस्त अशी हो गाडी तयार केली छान अशी.
तुझा पेपर आहे का ओढायचा? तिथे असतो सेलच्या तिथे.
ओढायचं कशाला?
खाली
वाजायचं पण असेल त्याला सील नसतं त्याला असेल त्याला सील.
नाही, ओढायचा पेपर नाही पण
नाही, ही फॅन्सीच असणार आहे असे बटन.
नाही ग.
नाही, शिला नाही ते याला खाली आता.
आणू का शिला? हम्म
वीस पेक्षा ठेवली
शिला आणू का?
तिला आहे.
चला तर चालत ही आता. होय गाडी जोडायची होती म्हणून थांबल्या त्या. इकडे गाडी जोडली. आता शुभ्राला बी लगेच बसवली असती, पण शुभ्रा झोपली आहे सध्या. आम्हाला भरपूर काम आहे त्याच्यामुळं. पण इंस्टाग्रामवर ही यूट्यूबवर बसून नक्कीच व्हिडिओ काढू. तुम्ही बघा बसलेला व्हिडिओ गाडीवर. होय <laughs> परत बघा घरी गेला व्हिडिओ. शुभ्रा गाडी बसल्यावर कशी पळते हो. तर असं द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट करून.
बसवावं लागत असेल ते पाठीमागं.
हा, बसला आता.
काकानी गाडी आणली, मावशीच खेळत होती, आता बास केलं होय. <laughs> अशी पायाने अशी ढकलत होती. ही मला येऊन सांगोस तर संपलं. हाय नमस्कार. तर काय सकाळपासून व्हिडिओ नाही काय नाही, एक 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 काम आवरता आवरता उशीर झाला. तर हे का इकडं चालल्यात आनंदी. ती काय सगळी गाडीत गँग चालली काय? हा हा चला येऊ तिकडे जा. पोरगी हाय आणा तिला पाहिजे तर. कशी चालले ते आपण दाखवूया तिकडं. गाडी जरा लांब लावली त्याच्यामुळं. मी तर चालले बिना चप्पलचीच. हा का
पिशवी आणते का? पिशवी आण.
दम निघतोय का नाही? का इथंच राहील पिशवी? हा
उशीर झाला, चार वाजले की आता.
चार वाजल्याच म्हणला गडे.
हो का?
चला बाय बाय.
Bye bye. <laughs> गाव चालला लगेच चालला. तर ही सगळी तिकडं काजडला चालला त्याच्यामुळे चाललाय होय. नाही थांबला असता अजून वाटा. गाडी घेऊन कोण जायचं?
अश्विनी गाडी आता
किती थांब वाटलं तर आता थांबता येतंय का?
शाळा बुडती त्याचं काय?
<laughs> किती थांब वाटलं तर थांबता येत नाही, बराबर आहे.
शाळा बुडती ना.
शाळा बुडती हो. दिवाळीला या लवकरच, लाडू करंजा करणार आहे आम्ही.
हो हो, दिवाळीला रक्षाबंधनला येतो की.
हा रक्षाबंधनला या, दिवाळीला या, सगळे सगळे या होय.
दिवाळी लांब आहे, रक्षाबंधन आली, आलो पंधरा.
गाडीत जाता का आता?
हा, ह्याच्या गाडीत ठेव म्हणला, सोडायचं तुला घरी, म्हणलं चल.
बर बर, जावा जावा.
कुठं चालली?
तर हाय चालल्यात इकडं अश्विन एकट्याच चालल्यात आहे, म्हणजे पुढं आणि बाकी सगळी माग. पोरं ही सगळी चालली. कपडे ही तुमची घेतली का सगळी?
सगळी.
आणि तो पाहुणा सगळ्यात आधी आला आणि तो पाहुणा सगळ्यात उशिरा जाणार आहे. होय पाहुण्या?
काय राव राहून सुद्धा द्यायला विचारीला.
ती गेल्या मंगळवारी आली आणि ती उद्या नाही तर परवा, सोडली तर सोडली, नाही तर रविवारी. हम्म हम्म.
काय?
होय राहायची ना त्या बाळाला काय कर्म नाही, सारखं घरी चलना आणि घरी चलना. कोण आहे घरी? कोण आहे घरी? थांब की थांब की. ती म्हणाला का मोबाईल बी धरलाय, तोंडाने पण बोलती, नेमकं काय चाललंय काय कळना. काय नाही बाळ व्हिडिओ काढते व्हिडिओ. तू आलेली कळाय नको का सगळ्यांना? तुझं नाव काय? तू नावच नाही सांगितलं. हम्म नाव काय? नाव
नाही नाव तिला, तिला नावच नाही तिला.
काय आहे नाव तिचं? नावच नाही वे. ती कशी आरू आरू आम्ही तिला म्हणतो, तसं तुला काय म्हणायचं?
सृष्टी, सृष्टी धामे माहितीये का तुम्हाला?
सृष्टी धामे होय.
हा,
नाही बाया, तुम्ही सगळा मोबाईल मोबाईलचा, आता आम्हाला कुठलं गरीबाला.
मम्मी आणि पप्पा गेली होय?
<laughs> हा गेली
आता नाही भेटली.
भेटली पण थांबलीच नाहीत, मी नाही थांबली.
गेली ती सणाट, त्यांना उशीर झालाय घरी, गुरं ढोर.
चार वाजले तरी.
हा चार वाजले की.